तर मित्रांनो, तिथून पाहू शकता तुम्ही, इथून सोडलेलं आहे. हे पाहू शकता, मित्र चालू केलेले आहेत आपले runing. आणि टायमिंग किती येतं यांचं पाहू आपण. पोलीस अधिकारी असल्यामुळं मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ काढायला जमत नाही आहे. थोडं तरी मी काढण्याचा प्रयत्न करतो. हे पाहू शकता, फक्त एवढंच दिसेल मित्रांनो. हे पाहू शकता, आपले मित्र तिकडून runing करत आहेत. दिसत आहेत का मित्रांनो? थोडे छोटे छोटे दिसत आहेत. हा मित्र आला आपला. ह्याचं 3716. हा पाहू शकता, इथून निघाले पोरं. हा पहिला राऊंड आहे मित्रांनो यांचा. पहिल्या राऊंडमध्ये फुल जोशमध्ये आहेत पोरं. तर पाहू शकता तुम्ही, फुल जोशमध्ये पहिलं राऊंड मारत आहेत फुल जोशमध्ये. हे पाहू शकता, हे पाहू शकता, पहिलं राऊंड यांचं चालू झालेलं आहे. थोडं झूम झालेलं आहे मित्रांनो. पहिलं राऊंड आहे. पहिलं राऊंड म्हणजे टायमिंगनुसार आहे मित्रांनो. थोडं धूळ. आता कम्प्लिटली 1 वाजलेला आहे मित्रांनो. 1 वाजता हा डिटेल सोडलेला आहे. तुम्ही थोडं लवकर येत चला, म्हणजे तुमचं ग्राउंड उन्हाच्या अगोदर. पोरं सकाळीच 10च्या आत बाहेर पडलेले आहेत मित्रांनो, जे लवकर आलेले होते. तर पाहू शकता, आपल्याला <coughs> हे पोरं जे आहेत मागं राहिलेले आहेत. पाहू शकता, पूर्ण व्हिडिओ पहा मित्रांनो, म्हणजे तुम्हाला टायमिंग कळून जाईल. हा पोरं 1 वाजता चालू केलेले यांची runing. तर त्यासाठी तुम्ही थोडा लवकर येत चला, म्हणजे तुमचं होऊन जाईल मित्रांनो काम लवकरात लवकर. म्हणजे सावलीत पळाल्यावर एक 2-3 मार्क आपण प्लसमध्ये राहू मित्रांनो. त्यासाठी मी 4:30ला उठून मी आलेलो होतो, पण मला उबेर आणि ओलाचं ते बुकिंगसाठी थोडं उशीर झालं मला. मी 16 किलोमीटर इथून दूर राहिलेलो होतो, कारण मी थोडं माझे कोण आले. हा दुसरा राऊंड मित्रांनो. हा पूर्ण हा पोऱ्या आहे, पूर्ण पुढं आहे सगळ्यांच्या. चांगलं चांगलं पडतोय. दुसऱ्या राऊंडसाठी थोडं यांनी ताकद लावलेली आहे, थोडं ढिले पडलेले आहे दुसऱ्या राऊंडमध्ये पोरं. तर वॅच इथं अवेलेबल, वॅच वापरू देत आहेत मित्रांनो. टाईम लावून तुम्ही पळू शकता. तुम्ही पुढच्या, तुम्ही जे पोरं आता दिलेले नाहीत त्यांनी ज्याने अजून ज्यांचं ग्राउंड झालेलं नाही त्यांनी वॅच घेऊन येऊ शकता मित्रांनो. हे पाहू, थोडं पोलीस अधिकारी हे बाहेरून थोडं चेअरअप करतायत मित्र. ज्यांचे मित्र येऊन बसले आहेत, ज्यांचे पालक येऊन बसले आहेत, ते बाहेरून चेअर करत आहेत, कारण प्रत्येक पालकाला वाटतो की बुवा आपला पोरगा चांगलं परफॉर्मन्स केलं पाहिजे आणि या भरतीत झालं पाहिजे. त्यासाठी पाहू शकता, हे दुसरं राऊंड आहे. थोडं पोलीस अधिकारी जर आले तर आपल्याला थोडंसं व्हिडिओ साईडला घ्यावं लागतं मित्रांनो थोडं, त्यासाठी तुम्ही कॉम्प्रोमाइज करा. हे पाहू शकता, चालू आहे, चालू आहे. तर हा दुसरा राऊंड आहे मित्रांनो. तिसऱ्या राऊंडसाठी आपला मित्र पुढंच आहे, जो 37 37 काहीतरी नंबर आहे त्याचा, तो सध्या तरी पुढंच आहे. तिसरा राऊंड आहे मित्रांनो. हा आला 37.16. एक नंबर पेस दिलेला आहे मागलच्या पोरांना. हे पाहू शकता, 37.16 याचा चेस्ट क्रमांक आहे. एक नंबर मित्रा, एक नंबर मित्रा, वडत राहा मित्रा. तिसरा राऊंड आहे मित्रा, चालू ठेव, कंटिन्यू. तर त्याला थोडंसं चेअरअप केलं मित्रांनो, कारण थोडंसं तेवढंच त्यांना ऊर्जा भेटते मित्रांनो. आता तर ऊर्जा देण्यासाठी आपल्याकडे काही नसल्यामुळं तेवढंच चेअरअप. हा पाहू शकता, पूर्ण उघडं होऊन पडतोय, म्हणजे आपण त्याचं काही सांगू शकणार नाही पूर्ण. हे पाहू शकता, इथून आलेला आहे. हा तिसरा राऊंड मित्रांनो. फायनल राऊंडला तो आपला मित्र 37.16वाला मित्र <coughs> पुढे निघालेला. हे इथं गोळाफेक चालू आहे. हे पाहू शकता, इथं गोळाफेक चालू आहे. म्हणजे मी कॅमेराकडे बघत नाही मित्रांनो, तुम्ही थोडंसं कॉम्प्रोमाइज करा. म्हणजे कसं आहे, हे पाहू शकता तिसरा राऊंड. मित्रा चला चला, ओढत राहा मित्रांनो, वडा वडा, थोडंसं ताकद लावा रे. हे पाहू शकता, यांचा तिसरा राऊंड आहे, तरी आपला मित्र जो आहे जो याच्यानंतर शेवट आहे रे, लावून धरा. तर पाहू शकता आपला मित्र कुठं राहिला. एक पळत राहा रे, पळत राहा, स्टेप स्टेप वाढवा, स्टेप वाढवा. तर हा ग्राउंड आहे मित्रांनो. तर तुम्ही थोडं पहिलं आलेलंच चांगलं मित्रांनो, म्हणजे लवकर ग्राउंड उरकून जाईल मित्रांनो. हे पाहू शकता, इथं गोळा चालू आहे. तर 3 नंबर तो आला का 37वाला सांग मित्रा. 37.16, 37.43. हे मित्र आपले थांबलेले आहेत आता. हा आला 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 37.16वाला. ह्याला थोडं चेअरअप करतो मित्रा. मित्रा स्पीड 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 ठेव मित्रा. मित्रा मित्रा, शेवट 100 मीटर, शेवट 100 वड रे. तर तो चाललेला आहे, थोडंसं स्पीड कमी झाली मित्रांनो त्याची. तर त्याचा चौथा राऊंड आहे मित्रांनो, पोहोचायला थोडा वेळ आहे त्याला, एक 5, 6, 7 सेकंद लागतील अजून. चांगला चांगला परफॉर्मन्स दिलेला आहे मित्रांनो. तो पहिला होता, तो पहिलाच निघाला मित्रांनो, दुसरं कोणी त्याला ओव्हरटेक केले नाही. कमीत कमी त्याने 100 ते 150चं गॅप दिलेला आहे मित्रांनो. हे पाहू शकता, इकडं गोळाचं ग्राउंड चालू आहे मित्रांनो. इथं गोळा चालू आहे. तुम्हाला थोडीशी माहिती देतो गोळ्याबद्दल. आणि ते वडा रे मित्रांनो, शेवट आहे शेवट, स्प्रिंट मारा स्प्रिंट, 100चे स्प्रिंट रे, 100ची स्प्रिंट. तर मित्रांनो हे पाहू शकता, 100ची स्प्रिंट मार म्हणतो मी, पण पोरं कसं उन्हात थकल्यामुळे ऊन ऊन लागतो वरून मित्रांनो, त्यामुळं थोडंसं स्पीड कमी आहे. मित्रा 100ची स्प्रिंट मारा रे शेवट.
हे पाहू शकता, इथं गोळा फेक चालू आहे.
अरे, शेवट राहिला 150 मीटर, चला.
ए 100 आहे, 100 मीटर आहे रे वडा. काय पोरं पोरं काही वडत नाहीत, कारण ऊन ऊन लई तापलेलं आहे मित्रांनो. वरून 1 वाजायचा हा डिटेल किती आहे काय माहीत नाही आपल्याला. 1 वाजलेला आहे करेक्ट. तर डिटेल माहीत नसल्यामुळे माझं 20 नंबर डिटेल होती. मी लवकर बाहेर पडलेलो आहे मित्रांनो. हे पाहू शकता, इथं गोळा फेक चालू आहे. थोडा झूम करून तुम्हाला दाखवेन मी. हा मित्र आपला गोळा हातात घेतला आहे. हे दिला लोटून. हा गोळा आउट ऑफ फेकला का रे मित्रा? तर आता पाहू आपण, त्याने घेतील. नाही नाही नाही. तर मित्रांनो, तुम्हाला एक थोडीशी ट्रिक सांगतो गोळ्याची. कसं आहे मित्रांनो, या रोडच्या साईडनं, जे ब्रिजच्या साईडनं आहे, त्या साईडनं तुम्ही जे व्हिडिओ पाहतायत माझे, ते मित्र काय करा, तुम्ही ते ब्रिजच्या साईडनं, रोडच्या साईडनं गोळे फेकायला नका येऊ मित्रांनो. तुमच्या डिटेल्स इन्चार्ज जो आहे, कमांडर, डिटेल कमांडर, त्याला सांगा की सर, आमचा गोळा वरच्या साईडनं. ते पाहू शकता, वरच्या साईडनं काहीतरी 5-6 ग्राउंड आहेत आणि खालच्या साईडनं 5-6 ग्राउंड आहेत. तर 5-6 ग्राउंड इकडून जास्त पोरं आउट ऑफ गोळा फेकत नाहीत मित्रांनो. हे पाहू शकता, हा मित्र आता गोळा घेतलेला आहे हातात आणि हा पाहू शकता, फेकला गोळा. ह्याचा गोळा आउट ऑफ गेलेला नाही मित्रांनो. तर तुम्ही काय करा, वरच्या साईडनं मी गोळा फेकलेला आहे मित्रांनो. मी दुसरा गोळा आउट ऑफ फेकलेला आहे, वरच्या साईडनं होतो मी. इकडून थोडंसं इकडल्या साईडनं थोडंसं मित्रांनो, हे म्हणजे काय म्हणू शकता, इकडून चढ आहे. चढ असल्यामुळं मित्रांनो गोळा फेकताना थोडं कमी पडतं. म्हणजे तुमचा जर आउट ऑफ असेल तर 12चा गोळा पडतोय आणि ऊन ऊन मात्र वरून तापेल आहे मित्रांनो. त्यामुळं तुम्ही काय करा, तुमच्या डिटेल इन्चार्ज जो आहे त्याला सांगा की सर, तुम्ही वरच्या साईडनं गोळा घ्या. त्यांना मी फोर्स केलो मॅडमला की मॅडम, तिकडून थोडं चढ आहे, तुम्ही आमचा गोळा खालच्या साईडनं घ्या. म्हणजे ते ना वरची साईड, रोडच्या साईडनं आम्ही येऊ दिलो नाही आमच्या डिटेलला. त्यामुळं आमच्या ग्रुपमध्ये मित्रांनो कमीत कमी 7-8 पोरांनी गोळा आउट ऑफ फेकलेला होता तिकडून, कारण तिकडून उतार आहे आणि इकडून आहे चढ. तुमच्या डिटेल्स इन्चार्जला सांगा की सर, तुम्ही आमचा गोळा जो आहे इकडं वरच्या साईडनंच घ्या. हा पाहू शकता, याचा गोळा कमीत कमी 8च मार्काचा पडलेला आहे मित्रांनो. वरून ऊन तापला आणि ऊन तापल्यामुळं मित्रांचं कसं आहे, थोडं अशक्तपणा येऊन गेलेला आहे. तर पाहू शकता, तिकडं 1600 मीटरसाठी पोरं आपले थांबलेले आहेत. थोडं झूम केल्यावर आपलं मोबाईल साधा आहे मित्रांनो, थोडं चांगलं दिसणार नाही. हे इकडं पोरं थांबलेले आहेत आपले मित्र, पाहू शकता. तर व्हिडिओ मोठं झाल्यामुळे मित्रांनो मी इथंच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर, सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील मित्रांनो. Thank you.